मृत्युहरणम सर्व व्याधी. सीतामाईला म्हणतो, लक्ष्मणाने हात लागला, अकाळ मृत्युहरणम व्याधी विनाशनम. अरे पूर्वजांना तारलं, भिल्लांना तारलं, आता बसायचं नाही मला का? त्या प्रभूच्या पायापासून नावेपर्यंत पालथा झोपला आणि सांगितलं मला तुडून नावेत बसा. कारण याचं एक पहिलं कारण आहे, तुमचे पाय भिजले त्याला माती लागल ना, त्या मातीनं नावेचा घोटाळ. अरे मोठे मोठे तपस्वी ज्याच्या रजकणाची अपेक्षा करतात, नावाडी म्हणतो मला तुमच्या पायाच्या मातीची गरज नाही, त्या अहिल्याकडून अपराध घडला होता तिला गरज होती, माझं फुटकं असेल साधन पण शुद्ध आहे, मला तुमच्या म्हणजे साधन शुद्धीचा दावा आहे याचा. नाहीतर मोठे मोठे रजकणासाठी अपेक्षा करतात. दुसरं कारण, मला तुडवून नावेत बसा प्रभू, का जीव आहे. मी कोणाजवळ सांगत सुटेल उद्यापासून की पठ्ठा तो आहे देवाचे पाय धुणारा, पठ्ठा तो आहे, पहिला तुमच्या लाटणी माझा अहंकार तुडवा, मग नावेत बसा. अहंकाराचा वारा न लागो रागस. प्रभू सीता लक्ष्मण गोहलजी नावेत बसले. एकदा दोन मिनिट नावेत हात वर करा, चलो.
राम राम सीता राम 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 सीता
क्या बात है।
राम राम सीता राम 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 सीता राम
चलो भगवान के साथ नैया में बिककर उस पार।
राम राम सीता राम
हाथ वर हाथ वर हात वर असं
राम राम सीता राम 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 सीता राम
राम राम सर्वांनी म्हणायचं
राम राम सीता राम
राम राम
राम राम सीताराम.
राम ये
राम राम सीताराम.
वैष्णवगड है.
राम राम सीताराम.
आवाज
राम राम सीताराम.
राम. चलो भगवान के साथ नैया में बैठकर.
राम राम सीताराम.
राम.
राम राम सीताराम. राम.
झालं. पलीकडचा काठ यायला एक दहा बारा मिनिट लागणार होते. याला माहिती होतं हा जगाचा बाप, पुन्हा संधी आहे का आपल्याला? नावच नाही काठाला लावायची, काय उडी टाकतं का पाण्यात? म्हणून उलट फिरवली त्यांना. त्यांना उलट, बैठ जाओ खाली, बाद में मिलेंगे, बैठ जाओ, भेटू भेटू आपण, थोडं राहिलं. हा बाहेर सगळे भक्त आहेत, भेटू आपण. हा उलटी नाव फिरवली. ह लक्ष्मण म्हणले, दादा आता उतरलो असतो आपण दहा मिनिटात, इथं वापस घेऊन चाललं, जाऊ दे तिकडे उतरू का? पण तुला का नाही विनाकारण वाद घालायची सवय लक्ष्मणा, तुला माहित आहे का काय? काय? अरे बिगर तिकीट कंडक्टर सोबत भांडत नसतं. अख्खे फुकट बसलो तिकडे तिकडे नाही इकडे बरं का, चार चक्कर झाले. आणि मग इधर का उधर, उधर का इधर, इधर का उधर, चार चार चक्कर लगा रहा. आपको लगता है घूमने आए? घूमने नहीं आए जी, वनवास आए. लेकिन क्या टाइम टेबल दिया है क्या? कहीं कहीं नहीं, कहीं तो रुकना है चौदह साल, दो चार घंटे बैठे नहीं आने तो क्या फुकट तो बैठना है. चला राव मैं. अरे तसं नाही भाऊ, आम्ही राजाचे पोरं आतापर्यंत रथात बसलो, घोड्यावर बसलो, नावेत बसण्याची पहिली वेळ आहे, पाण्याची भीती वाटते, पाण्याची भीती वाटते, मग माझा हात धरा. शाबास रे पठ्ठ्या, भीती मला वाटते, हात तुझा धरू. हा मालक का तुम्ही देव आहे, मी जीव आहे. भगवान की आदत है और जीव की भी आदत है. जीव की आदत है हा पकड़ना छोड़ना, लेकिन भगवान जिसका पकड़ता कभी छोड़ता नहीं. तो आप मेरा हाथ पकड़ो. जीव की आदत है छोड़ना पकड़ना छोड़ना पकड़ना छोड़ना.
अठारह तारीख तक लोग कथा श्रवण करेंगे, कीर्तन श्रवण करेंगे, समझ लेना भगवान का हाथ पकड़ लिया. अठारह के बाद सैराट देखने जाएंगे, समझ लेना छोड़ दिया. ये जीव की आदत है भगवान, हाथ पकड़ना और छोड़ना. लेकिन भगवान जिसका हाथ पकड़ता कभी छोड़ता नहीं, तो आप मेरा हात पकड़ो. देवानं जीवाचा हात पकडल्यावर पलीकडचा काठ यायला वेळ लागत नाही. पलीकडचा काठ आला, नावाडी उतरला, दोन झाडाला बांधला. सीता लक्ष्मण गुहकजी उतरले. प्रभूने सीतामाईकडे बघितलं. सीतामाईनं आपल्या बोटातली मुद्रिका काढली, प्रभूजवळ दिली. ती मुद्रिका प्रभू देऊ लागले. नावाडी रडू लागला, मालक पलीकडे तुम्हाला वचन दिलं होतं मी की पलीकडे पार करून दिल्यानंतर पैसे घेऊ का? मैं एक वचनी राम का सेवक हूँ, वचन बदलता नहीं, वचन निभाता हूँ. तो भी स्वर्ण मुद्रिका देख मुझे दिखाकर मजाक कर रहे, मेरे कपड़े फटे हैं, कपड़े फटे हैं लेकिन संस्कार फटे नहीं. आणि ज्यांचा धंदा सारखा ते पैसे घेत नाही. धंदा सारखा कसा रे? लक्ष्मणजी म्हणले, धंदा सारखा कसा? आम्ही राजाचे परत तू नावाडी तू म्हणला का तुम्हाला जमत नाही एक वाजल्यापासून. प्रभू म्हणले, भाऊ माझ्याशी बोल, धंदा सारखा कसा? धंदा सारखाच आहे मालक, फक्त बिझनेस छोटा मोठा आहे. माझी टपरी तुमचं होलसेल. म्हणजे तारण्याचा धंदा म्हणतो, तारण्याचा. मी नदीहून तारतो, तो भवसागराहून तारतो, धंदा एकच आहे ना, फक्त माझी टपरी आहे, तुझं होलसेल आहे, पण धंदा तर एकच आहे. मग ज्यांचा धंदा सारखा ते पैसे घेत नाही. हे त्या सलूनवाल्याकडे दाढी करत आणि ते सलूनवाले या सलून मध्ये दाढी करत. हमारी तुम्हारी कशी उतराई नापित नाही ना नाही लेत धोबी लेत इन जाती को न बिगाड़ियो. फिरती बार जब तुम आवा, सुप्रसादमय श्री धरी लेवा. कुछ नहीं चाहिए, दीन दयाल अनुग्रह तोरे. आणि निघाले. नावाडी रडू लागला. प्रभू सीता लक्ष्मण गुहकजी गंगा मातेचं पूजन सीतामाईनं केलं आणि सीतामाईला गंगा माईनं आशीर्वाद दिला, सीते देवर आणि पतीसह सकुशल तू अयोध्येला वापस येशील. आता प्रभू सीता लक्ष्मणजी गुहकजी भारद्वाजजीच्या आश्रमात प्रयाग क्षेत्रात आले. भारद्वाजजीनं बसायला दिलं, पूजा केली, विनंती केली, मालक अब चार बजने को नौ मिनट कम है, तो आज के रात मेरे आश्रम में विश्राम करो, कल खा पी के दोपहर एक बजे निकलो. आज की कथा भारद्वाज जी के आश्रम में विश्राम कर रहे. बाबा हे भजनवाले इथं थांबतील, जेवणारे तिकडे जातील. आजचं कीर्तन आपल्या नेहमीच्या पद्धतीनं सांगा.
हा हा माईक दे रे भाऊ. पिशवी तुमच्याकडे आहे का? आवाज दे त्यांना. हा जमला आता.
हॅलो, धन्यवाद महाराज. सगळ्यांनी एक शिस्त बाळगायची. रामायण सुरू झाल्यानंतर सुद्धा बरीच मंडळी मागून येऊन महाराजाच्या स्टेजवर जाऊन दर्शन घेते. सगळी मंडळी आपल्याकडे पाहते. क्षमा मागतो मी, उद्यापासून असं काही होऊ देऊ नका. तसेच आज रात्री गुरुनाथ महाराज देंगलूरकर यांचा आठ ते दहा कीर्तनाचा कार्यक्रम होईल आणि कीर्तन सुटल्यानंतर आज हरिभक्तपरायण कृष्णा महाराज बोंगाने मुंबई, पद्मभूषण वस्ताद रशीद खान यांचे शिष्य यांचा अभंगवाणीचा कार्यक्रम होण्याचा आहे. ज्यांना रहस्य असेल ते या कार्यक्रमाला थांबू शकते. हो, <laughs> रामायणाची आरती झाल्यानंतर जे टाळकरी मंडळी ते नेमाच्या भजनासाठी थांबतील. बाकी कोणीही सर्व मंडळी भोजन मंडपाकडे जेवायला जातील. बरीचशी मंडळी पुकारून सुद्धा लवकर जेवणाकडे जात नाही. इथं भजनी मंडळी शिवाय कोणी या मंडपात थांबणार नाही.
धन्यवाद. उभे राहा आरतीसाठी.
ओम जय जानकी नाथा, जय जय श्री रघुनाथा.
ओम जय जानकी नाथा,
रघुनाथ जानकी का भ्राता, रघु जानकी का भ्राता. तुम सजन संगारी, तुम सजन संगारी, मुक्ति दाता. ओम जानकी रामा, प्रभु प्रभु
बोले रामचंद्र गोपाल पार्वती पवन सुत बोलो रे भाई नमः पार्वती माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी भारत माता की, संत भगवान बाबा की, संत शिरवळकर महाराज की, संत जोग महाराज की जय.
भगवान की जय, महादेव हनुमान शिवशंकर की जय, हर हर महादेव महाराज महाराज की जय, महाराज महाराज
धन्यवाद. भजनवाले थांबा, जेवणारे जा.